नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विशेष पदयात्रांचं आयोजन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या हरियाणाच्या दौऱ्यावर. विविध पायाभूत सेवा विकास प्रकल्पांचं करणार उद्घाटन आणि भूमिपूजन. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 106 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशाची आदरांजली. देशाच्या परकीय चलन साठ्यात गेल्या आठवड्यात 10 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त वाढ. आणि वैशाखीसह सुगीच्या सणांचा देशभरात उत्साह. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या एक दिवस आधी देशभरात विविध ठिकाणी पदयात्रा काढली जात आहे. विकसित भारताच्या उभारणीसाठी बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता, न्याय आणि बंधुत्वाच्या दृष्टिकोनातून प्रेरणा घेण्याचं आवाहन केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी आज युवकांना केलं आहे. बिहारमध्ये पटना इथं गांधी मैदानापासून सुरू होणाऱ्या पदयात्रेला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी आंबेडकर जयंतीनिमित्त दिल्ली सरकारनं आज दिल्लीत वॉकेथॉनचं आयोजन केलं आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी या वॉकेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. या पदयात्रेत हजारो मुलांनी सहभाग घेतला. आंबेडकर जयंतीनिमित्त युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे आज MUMBAI त भीम पदयात्रेत सहभागी झाल्या. त्यांनी सांगितलं.
ही यात्रा ही खूप खास यात्रा आहे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण राज्यांमध्ये युवकांच्या माध्यमातून ही यात्रा साजरी केली जात आहे. याचा मुख्य उद्देश हाच आहे की युवकांचा सहभाग या देशाच्या विकासामध्ये खूप मोलाचा आहे, खूप महत्वाचा आहे.
नरिमन पॉईंटपासून मंत्रालयात आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. यावेळी पदयात्रेत हजारो संख्येनं तरुण सहभागी झाले. छत्तीसगडमध्ये रायपूर इथं आज जयभीम पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राज्यात आज सकाळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जय भीम पदयात्रा काढण्यात आली. पथनाट्य आणि परिसंवादासह शाळेत राज्यघटनेची उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. तसंच नांदेड आणि बीड इथंही आज जिल्हा प्रशासन, जिल्हा युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्राच्या समन्वयानं जय भीम पदयात्रा काढण्यात आली. आंबेडकर जयंतीनिमित्त राज्य शासनाच्या पर्यटन विभागाच्या पर्यटन संचालनालयानं येत्या 14 आणि 15 एप्रिलला MUMBAI, नाशिक आणि नागपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टूर सर्किट सहलीचं आयोजन केलं आहे. या टूर सर्किटमध्ये दादरमधील चैत्यभूमी, राजगृह, प्रिंटिंग प्रेस, परळमधील BIT चाळ, वडाळा इथलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, फोर्टमधील सिद्धार्थ महाविद्यालय या स्थळांचा समावेश आहे.
आंबेडकर जयंतीनिमित्त उद्या नवी दिल्लीत संसद भवनात केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या वतीनं आंबेडकर जयंतीचा उत्सव आयोजित केला आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि इतर मान्यवरांच्या हस्ते सकाळी बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करून उत्सवाची सुरुवात होईल. हा कार्यक्रम दुपारी 12 नंतर सर्वांसाठी खुला असेल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या हरियाणाला भेट देणार आहेत. सर्वप्रथम ते हिसार ते अयोध्या या नव्यानं सुरू होणाऱ्या विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवतील आणि हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी करतील. हिसार इथं ते एका जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर यमुनानगर इथं दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज केंद्राच्या 800 मेगावॅट आधुनिक औष्णिक वीज प्रकल्पाची ते पायाभरणी करतील. या प्रकल्पामुळे हरियाणात गावोगावी अखंडित वीज पुरवठा करण्याच्या कामाला चालना मिळणार आहे. भारतमाला परियोजनेअंतर्गत सुमारे 170 कोटी रुपये किमतीच्या सुमारे 14.5 किलोमीटर रेवाडी बाह्य वळण मार्गाचं उद्घाटनही मोदी करतील. यामुळे दिल्ली ते नारनौल प्रवासाचा वेळ सुमारे 1 तासानं कमी होईल. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 106 वर्ष पूर्ण होत आहेत. या हत्याकांडात बळी पडलेल्या हुतात्म्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. जालियनवाला बाग मैदानावर भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्यांना आपण आदरांजली अर्पण करत असून भारताची जनता सदैव त्यांची ऋणी राहील. त्यांच्या प्रेरणेनं भारताचा प्रत्येक नागरिक देशाच्या प्रगतीसाठी आपलं योगदान देत राहील, असं मुर्मू आपल्या संदेशात म्हणाल्या. देशाच्या स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासात या शूरांचं अतुलनीय बलिदान कोरलं गेलं असून देश त्यांचा सदैव ऋणी राहील, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी जालियनवाला बाग हत्याकांडातल्या शहीदांना आदरांजली वाहताना म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही जालियनवाला बाग हत्याकांडातल्या शहीदांना आदरांजली वाहिली आहे. जालियनवाला बाग हत्याकांड हा देशाच्या इतिहासातला एक काळा अध्याय होता, पण या हत्याकांडात शहीद झालेल्यांचं बलिदान स्वातंत्र्यलढ्यातला एक महत्त्वाचा टप्पा ठरला. त्यामुळे येणाऱ्या पिढ्यांना हे बलिदान सदैव प्रेरणादायी राहील, असं प्रधानमंत्री आपल्या संदेशात म्हणाले आहेत. 13 एप्रिल 1919 हा दिवस देशाच्या स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासातील सर्वात काळा दिवस असून ही घटना देशाच्या इतिहासातून कधीच पुसली जाऊ शकत नाही. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या तमाम देशभक्त वीर हुतात्म्यांना आदरांजली, अशा शब्दात MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आदरांजली वाहिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या परकीय चलन साठ्यात गेल्या आठवड्यात 10 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त वाढ झाली आहे. यामुळे भारताचा परकीय चलन साठा 676 अब्ज डॉलर्सच्या स्तरावर पोचला आहे. दरम्यान देशाच्या सोन्याच्या साठ्यातही 1.5 अब्जाहून जास्त वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये रिझर्व्ह बँकेचं स्थान 4 कोटी डॉलर्सनं वाढून 4 अब्ज 46 कोटी डॉलर्स झालं आहे. अमेरिकेनं नव्यानं जाहीर केलेल्या करांमधून स्मार्टफोन आणि संगणक यांना सवलत देण्याची घोषणा केली आहे. अमेरिकेच्या जकात आणि सीमा सुरक्षा विभागानं दिलेल्या सूचनांनुसार अमेरिकेत आयात होणाऱ्या दोन्ही वस्तूंसाठी बहुतेक देशांसह चीनला देखील अतिरिक्त करातून वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचा फायदा सेमीकंडक्टर, सोलर सेल आणि मेमरी कार्डासह इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि घटक यामध्ये होणार आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या 5 कंपन्यांना पश्चिम बंगालच्या हिंसाचारग्रस्त मुर्शिदाबादमध्ये जाण्याचे आदेश देण्यात आले आहेत. रांची, जमशेदपूर आणि राजारहाट इथून या कंपन्या मुर्शिदाबादला जातील. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात इथं सुरू असलेल्या निदर्शनादरम्यान झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर तातडीनं केंद्रीय सशस्त्र दलांना पाचारण करायचे आदेश कोलकाता उच्च न्यायालयानं काल दिले होते. सीमा सुरक्षा दलाचे दक्षिण बंगाल विभागाचे पोलीस महानिरीक्षक करणीसिंह शेखावत यांनी राज्याचे पोलीस महासंचालक, अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांसोबत यासंदर्भात बैठक घेतली. देशाच्या विविध भागात आज सुगीच्या सणांचा उत्साह दिसत आहे. पंजाबमध्ये वैशाखी, केरळात विशू, पश्चिम बंगालमध्ये पोईला बोईशाख, आसामात बोहाग बिहू तर तामिळनाडूत पुथंडूच्या रूपाने हे सण साजरे केले जातात. देशाच्या उत्तर भागात वैशाखी उत्साहानं साजरी होत आहे. विशू आणि पुथंडू उद्या साजरे होणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. या उत्सवामधून देशाच्या विकासाकरता समर्पणाचा संदेश मिळतो असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. या विविधरंगी उत्सवांमधून भारताची समृद्ध आणि विविधतेनं नटलेली कृषीवल संस्कृती दुगोच्चर होते असं उपराष्ट्रपतींनी म्हटलं आहे. हे उत्सव नवी आशा, आनंद आणि भरभराट आणतात अशा शब्दात प्रधानमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. IPL cricket स्पर्धेत आज राजस्थान रॉयल्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूबरोबर जयपूर इथं होणार आहे. दुपारी 3:30 वाजता खेळ सुरू होईल. आजचा दुसरा सामना दिल्लीत दिल्ली कॅपिटल्स आणि MUMBAI इंडियन्स यांच्यात संध्याकाळी 7:30 वाजता होईल. काल लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात लखनौ इथं झालेला सामना लखनौ सुपर जायंट्स संघानं 6 गडी राखून जिंकला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विशेष पदयात्रांचं आयोजन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या हरियाणाच्या दौऱ्यावर. विविध पायाभूत सेवा विकास प्रकल्पांचं करणार उद्घाटन आणि भूमिपूजन. जालियनवाला बाग हत्याकांडाला आज 106 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशाची आदरांजली. देशाच्या परकीय चलन साठ्यात गेल्या आठवड्यात 10 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त वाढ. आणि वैशाखीसह सुगीच्या सणांचा देशभरात उत्साह. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.